एकूण 6 प्रमुख मागण्या आहेत या मोर्चाच्या. यामध्ये कांद्यावरची निर्यात बंदी ही तात्काळ उठवावी, कारण गेले 2-3 आठवड्यांपूर्वीच आपण चित्र पाहिलं, जेव्हा कांदा निर्यात बंदी लादली गेली तेव्हा कांद्याचे भाव हे प्रचंड प्रमाणात कोसळले, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. महाराष्ट्र सरकारच्या काही प्रतिनिधींनी केवळ केंद्र सरकारमधल्या मंत्र्यांबरोबर फोटो काढून ही बंदी उठवली जाईल असं तात्पुरतं आश्वासन दिलं, त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही आहे. त्यामुळे कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी, कांदा निर्याती संदर्भात एक ठोस धोरण हे आखण्यात यावं. दुसरी प्रमुख मागणी आहे ती दूध उत्पादक शेतकऱ्यांची. यामध्ये दुधाचे दर सातत्यानं 10 ते 12 रुपयांनी पडलेले आपण पाहतो आहोत. महाराष्ट्र सरकारनं कर्नाटक सरकारच्या पद्धतीनं 5 रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं, पण हे देताना सुद्धा सरकारनं हात आखडता घेतलेला आहे. यामध्ये केवळ शासकीय दूध संस्थांना दूध देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 5 रुपये हे प्रति लिटर अनुदान सांगितलेलं आहे, पण जर फक्त पुणे जिल्ह्याचा विचार केला तर 26 लाख लिटर हे दूध रोजचं संकलन आहे आणि यामध्ये शासकीय दूध संस्थांना केवळ 5 लाख लिटर दूध जातं. मग उरलेलं 21 लाख लिटर जे दूध आहे दिवसाचं, या संदर्भामध्ये सुद्धा हे अनुदान देण्यात यावं. हे दुर्दैव आहे की 80 पैशाला 1 रुपयाला बनणारं सॉफ्ट ड्रिंकची बाटली ही 20-25 रुपयाला विकली जाते, पण तेच सर्वसामान्य शेतकऱ्याला जे कष्ट करावे लागतात, म्हणजे अगदी धार काढणाऱ्या माणसापासून, गुरांच्या चाऱ्यापासून, जनावरं सांभाळण्यापासून त्याच्या दुधाला मात्र भाव मिळत नाही, हे दुर्दैवी आहे आणि याकडे सरकार डोळेझाक करतंय हे आणखी दुर्दैवी आहे. तिसरी महत्त्वाची मागणी आहे ती बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईटचा अखंडित पुरवठा करण्यात यावा. जर जिथे व्याघ्र प्रकल्प आहेत, या व्याघ्र प्रकल्पांमध्ये जिथं आजूबाजूच्या गावांमध्ये 3 फेज लाईट दिली जाते, तर आमच्याकडे पण माणसंच राहतात ना. म्हणजे गेल्या 6-8 महिन्यातली आकडेवारी बघितली तर 8 मृत्यू झालेले आहेत, 22 हल्ले झालेले आहेत आणि गेल्या 2 वर्षात तब्बल 18,000 जनावरं दगावलेली आहेत. आणि दिवसा 3 फेज लाईट नसल्यामुळे फक्त रात्रीची 3 फेज लाईट असताना लोक पाणी द्यायला जायला सुद्धा घाबरतात, अशी दहशत आहे. मग या माणसांचा विचार करून मानवीय दृष्टिकोनातून दिवसा अखंडित 3 फेज लाईटचा पुरवठा करण्यात यावा आणि ही मागणी जवळपास गेले वर्षभरापेक्षा जास्त वेळ झाला ही मागणी सातत्यानं होते. वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटच्या आकडेवारीनुसार 400 ते 500 बिबटे जुन्नर फॉरेस्ट एरियाच्या भागात आहेत असा एक अंदाज आहे आणि एवढा मोठ्या प्रमाणावर उपद्रव असताना सुद्धा दिवसा 3 फेज लाईट दिली जात नाही, त्यामुळे 3 फेज लाईट दिली जावी ही महत्त्वाची मागणी आहे. पीक विमा कंपन्यांचं जर आपण बघितलं तर पीक विम्यामध्ये केवळ विमा कंपन्यांचं उखळ पांढरं होतंय, शेतकऱ्यांना विमाची भरपाई मिळत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे यासाठी सुलभ धोरण हे देण्यात यावं. आता सतत अवकाळी असेल, मध्ये गारपीट असेल, दुष्काळ असेल, यांनी सतत जे नुकसान होतंय यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. जर मोजक्या उद्योगपतींचं 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होतं तर सर्वसामान्य शेतकऱ्याचं काही हजारांचं कर्ज हे का माफ होत नाही, हा सर्वसामान्य जनतेच्या मनात प्रश्न आहे. आणि शेवटची महत्त्वाची मागणी ती आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्जासाठी अनेक जाचक अटी येतात, अनेक नॅशनलाइज बँका या शेतकऱ्यांच्या पोरांना शैक्षणिक कर्ज द्यायला काकू करतात. यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळण्याच्या दृष्टीने सुद्धा सुलभ धोरण आखण्यात यावं आणि त्यांना ते शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं, या 6 प्रमुख मागण्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.